महामार्गावरील मद्यालयांना टाळे ठोकण्याच्या निर्णयामुळे मद्यनिर्मितीतही घट झाली आहे. मद्यनिर्मितीची राजधानी असलेल्या औरंगाबादेतील मद्यनिर्मिती कारखान्यातील उत्पादन पंचवीस टक्क्यांनं घटलंय. त्यामुळे सरकारला महसुलातही मोठा फटका बसलाय.
औरंगाबाद बियर हब. औरंगाबादमध्ये तयार होणाऱ्या बियरला देशा परदेशातही मागणी आहे. पण सुप्रीम कोर्टानं हायवे पासून पाचशे मीटरवरील वाईन शॉप्स बंद केले आणि बियर कंपन्यांचा धंदाच बसला. कारण उत्पादनात तब्बल पंचवीस टक्क्यांची घट करण्याची वेळ आली आहे.
महाराष्ट्रात बियर निर्मितीचे नऊ कारखाने आहेत, यातील सहा कारखाने औरंगाबादेत आहेत. त्याचबरोबर विदेशी मद्य निर्मितीचे चार, देशी मद्य निर्मितीचे दोन आणि मद्यार्क निर्मितीचे तीन कारखाने देखील औरंगाबादेत आहेत. या पंधरा कारखान्यात मिळून शासनाला वर्षाकाठी छत्तीसशे कोटी रुपयांचा महसूल मिळतो. मात्र यावर्षी या महसुलामध्ये सव्वा दोनशे कोटीची घट झालेली आहे.
जे आपले टार्गेट होतं त्या टार्गेटपेक्षा तर जवळपास आठशे ऐंशी कोटींनी महसुलामध्ये घट आढळून आलेली आहे. जे नॅचरल ग्रोथ आपण पकडतो दहा ते पंधरा टक्के, ती ग्रोथ याच्यामध्ये आढळून आलेलीच नाही. उलट सहा टक्के मायनस महसुलामध्ये घट आढळून आलेली आहे.
राज्यात पंचवीस हजार पाचशे तेरा परवानाधारक दारूची दुकानं आहेत. त्यातील पंधरा हजार तेहतीस दुकानं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं बंद झाली, ज्यात दोन हजार तीनशे चार देशी दारूची दुकानं, सातशे दहा वाईन शॉप्स, वीस क्लब आणि तीन हजार दोनशे पासष्ट बियर शॉप आहेत. आहार संघटनेच्या दाव्यानुसार किमान पन्नास हजार जणांच्या रोजगारावरही कुऱ्हाड पडली आहे. औरंगाबादेतल्या ऑस्ट्रेलियाच्या फॉस्टर ब्रँडच्या बियरचं उत्पादनच बंद करण्यात आलं. गेल्या वर्षी दुष्काळामुळे बियर उद्योग संकटात आला होता. यंदा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे अडचण झाली. दारू पिण्याचं समर्थन नाहीये, पण उद्योग म्हणूनही त्याची उपेक्षा केली तर त्याचा अर्थव्यवस्था आणि रोजगारावरचा परिणामही टाळता येणार नाही. कृष्णा केंडे, ABP MAJHA, Aurangabad.